नमस्कार मित्रांनो, Kailas Technical या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या घरकुल योजनेच्या 13 प्रकारच्या नियम अटी आहेत, त्या तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. कारण यापैकी एक जरी अट तुम्हाला लागू होत असेल तर तुम्हाला घरकुल मिळत नाही. मित्रांनो, 2011मध्ये संपूर्ण राज्यात एक सर्वे करण्यात आला होता आणि त्याच वर्षी केंद्र शासनाने इंदिरा आवास योजना हे नाव बदलून प्रधानमंत्री आवास योजना केले. त्याचबरोबर या आवास योजनेचा लाभ घेण्यासाठी जवळजवळ 13 प्रकारच्या नियमअटी ठेवण्यात आल्या आणि त्या ज्या काही नियमअटी आहेत त्या आजसुद्धा सर्वांसाठी लागू आहेत. यामध्ये एक जरी अट तुम्हाला लागू होत असेल तरीसुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ हा घेता येणार नाही, असा हा शासनाचा नियम आहे. तर या 13 प्रकारच्या कोणकोणत्या नियमअटी आहेत आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनेल सबस्क्राईब करून बाजूला असलेली घंटी अवश्य दाबा, कारण आपण सर्व प्रकारच्या घरकुल योजनेविषयी अपडेट या चॅनेलवर तुम्हाला देत असतोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी शासनाने ज्या 13 प्रकारच्या नियमअटी सांगितल्या आहेत या जाणून घेण्याआधी आपण हे समजून घेऊया की ज्यांच्याकडे पूर्वीचे पक्के घर असताना किंवा 3 चाकी 4 चाकी वाहन असताना देखील त्यांना या घरकुल योजनेचा लाभ का मिळतो. कारण आपल्या चॅनलवर भरपूर जण कमेंट करून विचारत असतात की सर, आमच्या गावामध्ये ज्यांच्याकडे पूर्वीचे पक्के घर होते किंवा बंगला होता त्याला सुद्धा घरकुल मिळाले आहे, तसेच ज्याच्याकडे 4 चाकी वाहन आहे, बँक बॅलन्स आहे तरीसुद्धा त्यांना घरकुल योजनेचा लाभ कसा मिळतो. तर मित्रांनो, अशा लोकांना घरकुले का मिळाली आहेत आणि का मिळतात हे थोडक्यात जाणून घेऊया आणि त्यानंतर ह्या ज्या 13 प्रकारच्या नियमअटी आहेत यांच्याविषयी माहिती घेऊया. मित्रांनो, 2011-12मध्ये जेव्हा एक सर्वे झाला होता तेव्हा त्यावेळी लोकांकडे आधार कार्ड वगैरे काही नव्हते, त्यामुळे सर्वांना घरकुले मिळून गेली. म्हणजेच ज्याचे नाव यादीमध्ये येत होते त्या सर्वांना घरकुले मिळत होते, कारण तेव्हा हे आधार सीडिंग वगैरे काही नव्हतं. परंतु आता 2018मध्ये ज्या लोकांची नावं प्रपत्र ड यादीमध्ये आले होते त्या सर्वांचे आधार कार्ड प्रधानमंत्री आवास योजनेच्या वेबसाईटवरती अपडेट करण्यात आले आणि यालाच आपण आधार सीडिंग असे म्हणतो. तर मित्रांनो, या आधार सीडिंगमुळे आता आपली सर्व माहिती शासनाला दिसून येते. म्हणजेच आपल्याकडे वाहन असणे तसेच इन्कम टॅक्स वगैरे भरला जातोय का या सर्व गोष्टी शासनाला दिसून येतात. त्यामुळे या ड यादीमधून बऱ्याच प्रमाणावर लोकांची नावं वगळण्यात आली आहेत. त्याचबरोबर मित्रांनो, या यादीमध्ये अशा सुद्धा लोकांची नावे आली आहेत की ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, बंगला आहे किंवा श्रीमंत आहेत. तर या लोकांची नावं का आली आहेत तर बघा मित्रांनो, जर समजा तुमच्याकडे चारचाकी वाहन आहे आणि ते वाहन जर समजा तुमच्या नावावर नसेल तर तुम्हाला सुद्धा घरकुल मिळू शकते. आणि हेच कारण आहे ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे किंवा बंगला आहे या गोष्टी त्याच्या नावावर नसल्यामुळे त्यांना घरकुल मिळून जाते. तर अशा प्रकारे मित्रांनो, बरेच जण विचारत असतात की ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे, बंगला आहे, बँक बॅलन्स आहे अशा लोकांना लाभ कसा काय मिळतो, तर हे एक कारण असू शकतं. आता मित्रांनो, घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्या नियम अटी आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊया.
तर मित्रांनो, जवळजवळ 13 प्रकारच्या नियम अटी आहेत. इथे तुम्ही पाहू शकता, पहिली अट आहे ज्याच्याकडे 2, 3, 4 चाकी गाडी आहे किंवा यांत्रिक मासेमारीची बोट आहे त्याला घरकुल योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याच्यानंतर ज्याच्याकडे यंत्रावर चालणारे 3 किंवा 4 चाकी शेती अवजारे आहेत, ज्यांच्याकडे 50,000 रुपयांपेक्षा जास्त लिमिटचे किसान क्रेडिट कार्ड आहे, ज्यांच्या कुटुंबात एखादा व्यक्ती सरकारी नोकरीत आहे, त्याचबरोबर असे कुटुंब ज्यांच्याकडे सरकारी नोंदणीकृत बिगर कृषी उद्योग आहेत, कुटुंबात 10,000 रुपये प्रति महिना कमवणारी व्यक्ती आहे, इन्कम टॅक्स भरणारे कुटुंब, व्यावसायिक कर भरणारे कुटुंब, रेफ्रिजरेटर असणारे कुटुंब, ज्यांच्याकडे लँडलाईन फोन आहे असे कुटुंब, या सर्वांना घरकुल योजनेचा लाभ मिळत नाही. तसेच पुढे बघा, 2.5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त बागायती शेती असणारे कुटुंब, 5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त शेतजमीन ज्यामध्ये 2 पेक्षा जास्त पिके घेतली जातात आणि कमीत कमी 7.5 एकर किंवा त्यापेक्षा जास्त जमिनीबरोबरच कमीत कमी एक सिंचनाचे साधन असलेले कुटुंब यांनासुद्धा या प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ मिळत नाही. तर मित्रांनो, 2011 पासून ते आजपर्यंत हे नियम या योजनेसाठी लागू आहेत. मित्रांनो, घरकुल योजनेविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. त्याचबरोबर तुम्हाला ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटवर सुद्धा व्हिजिट करू शकता. या वेबसाईटवर तुम्हाला घरकुल योजनेविषयी आणि इतर योजनेविषयी माहिती वेळोवेळी वाचायला मिळत असते. या वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.